पावसाळ्यात बघा सिलिंगचे हाल.
वो नहीं, उन्होंने फोन काट दिया। हाँ, अब हम क्या करेंगे सियान? जब इस तरह की मुसीबत हो तो मिस्टर पुलिसमैन। अरे बच्चों, अब क्या बात है? प्लीज हमें प्राइम मिनिस्टर का पता बता दीजिए।
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ संध्या.
दोनों जरा एक सेकंड रुको। तुम दोनों का नाम तुम्हारे घर वालों को तुम्हें फोन करके ले जाने को कहा।
हे असं का झालंय?
चलो यहाँ से।
समोर का दिसत नाही लाईव्ह माझी, काय झाली? अरे काय झालं रे? हा, असं काहीतरी झालं. श्री स्वामी समर्थ, शुभ संध्या. स्वागत आहे सगळ्यांचं सुंदर अशा माझ्या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. आणि बाबा बाबा, आज काय पाऊस पडला आहे भयंकर. आज तर माझी अशी हालत झाली आहे ऑफिसला जाताना, तर विचारायची सोय नाही. आणि लॉंग व्हिडिओ टाकणार आहेत, तर नक्कीच पहा लॉंग व्हिडिओ. आणि आले आहे घरी भयंकर पावसाने आ- जन्माष्टमीपासून. विकास अप्पा स्वागत. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आणि खरंच मुंबईमध्ये आज अशी पावसाने धुमाळ घातलेली आहे की हैराण झालो आम्ही अक्षरशः. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. काय म्हणता, तुमच्याकडे पाऊस कसा चालला आहे? खूप म्हणजे दहीहंडीपासूनच फुल पाऊस, खरंच फुल पाऊस. एवढे हालत मी आज अ, माझा ट्रॅव्हलिंग प्रवास अ, म्हणजे क कसा त्या पावसामध्ये हालत झालेली आहे ते मी न लॉंग व्हिडिओ टाकणार आहे, नक्कीच पहा. मध्ये मध्ये रस्त्यामध्ये मला शूटिंग करता आलं नाही. हां, बुलढाणाकर अप्पा विकास, विकास अप्पा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, शुभ संध्या. सुंदर असा तिन्ही सांजेचा दिवा लागलेला आहे. आणि मला आज आवर्जून सांगायचं आहे की एवढा पाऊस, एवढा पाऊस पडलाय ना मुंबईमध्ये, तर अ, माझ्या मते उद्या ऑफिसला जाणं शक्य नाही. बोला आप्पा, विकास भाऊ बोला, बुलढाण्यात काय हाल हवाल आहे? थोडेसे तांदूळ मी अ, घेऊन येते, निवडायचे आहेत आणि आपण विकास आप्पा बरोबर अ, गप्पा मारू. धन्यवाद अ, विकास दादा, तुम्ही बुलढाण्यावरून माझ्या लाईव्हला आला आणि आनंद वाटतो असं, म्हणजे काल पण होतात, आज पण होतात, तर अ, येत जा लाईव्हला.
हो हो, शाळेला सुट्टी, सगळ्यांना सुट्टी दिली आहे. अ, बघूया आता उद्यापर्यंत अजून. आम- आता कसं व्हॉट्सअपवरती मेसेज येतात ना, मुलांचं शाळेला सुट्टी आहे का, अभ्यासक्रम काय आहे. तर आज अ, म्हणजे अ, कृष्ण जन्माष्टमीपासून ते सतत तीन दिवस आणि असा पाऊस का जसं काय जून जुलैची पूर्ण त्यांनी अ, कसर भरून काढलेली आहे ह्या तीन दिवसात. अक्षरशः रस्त्यावरती खड्डे पडले आहेत, त्याचं पण मी शूटिंग केलं आहे. पाऊस जाताना एवढा होता तर मला ते मोबाईल म्हणलं कशाला ना, शूटिंगच्या नादात आपला मोबाईल खराब व्हायचा, पाण्यामध्ये पा मोबाईल खराब होईल म्हणून मी थोडाफार शूटिंग केलं आहे माझ्या प्रवासाचं. नक्कीच लॉंग व्हिडिओ पहा. हो का, शेतात पाणीच पाणी. हो, खरंच शेतकऱ्यांचं खरंच खूप हाल आहे. अ, बरेच अ, मी न्यूजमध्ये पाहिलं आहे आज. अ, कालपासून सतत पाहते की बरंच शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. म्हणजे अ, कुणाचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे आणि सगळं शेतात पाणीच पाणी आहे. तर खरंच निसर्ग, ह्या लहरी निसर्गामुळे अ, जे आपले शेतकरी आहेत, जे शेतकरी राजा आहेत, जे आपले अन्नदाता आहे, जे आम्ही सहज इझिली आम्ही जेवण म्हणजे अन्न आम्ही दा ताटात बघतो, पण ते पिकवताना किती कष्ट असतात ते त्या शेतकऱ्यालाच माहिती आहे. ऊन, वारा, पाऊस असं सगळ्या गोष्टी झेलत तो आपलं अ, शेती पिकवतो. तर खरंच शेतात भरपूर पाणी आहे. तर अ, ते एक वाईट गोष्ट आहे. म्हणजे एवढं मेहनत करायचे आम्ही साधे एवढं जवळच्या ज- म्हणजे बोलतो ना ट्रेनच्या पव प्रवासाला आम्ही वैतागतो आणि अ, तुम्ही लोक एवढं ऊन वाऱ्या पावसात काम करून सुद्धा जर असं पिकांमध्ये पाणी, ते पण एवढं असं, तर भयंकरच आहे सगळं. मी तांदूळ घेऊन येते. जेवण झालं का विकास अप्पा तुमचं? तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का? लाईव्ह घेता का तुम्ही? मी तांदूळ घेऊन येते.
जब भी वो किसी बात पर गुस्सा होता है, अपना गुस्सा इस पर निकालने आ जाता है। कितनी बुरी बात है। उसका मालिक तो बहुत ही बुरा है। फिक्र मत करो, हम दोस्त हैं। आखिर इस सबसे तो क्या होगा नोबिता?
कभी नहीं पता टूटेगा। बस तुम देखते जाओ।
तुमचं झालं का जेवण? आमचं आता हे बघा, भात टाकायचे सकाळची जी भा
जरा भात टाकशील जरा जास्त अजून.
हो हो आणि मग थोडस त्या पळ्यामध्ये घे तांदूळ, अजून मी टाकते जास्त. तुमचं जेवण झालं का?
त्या दिवशी कसं
आणि असा वारा सुटलाय, तुम्ही पाहू शकता. भयंकर वारा सुटलाय. म्हणजे आमची खिळ हे बघा, खिडकीच्या बाहेर एकदम भयंकर वारा सुटलाय. तर बोला, जेवण झालं का तुमचं? आणि अक्षरशः माझं म्हणजे बोलतात ना, रस्त्याने जाताना सकाळी एवढी हालत झाली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा, खिडकी वाऱ्याने अक्षरशः बंद होते, चालू होते. खूप वारा, प्रचंड वारा. आणि रस्त्याने जाताना मला आधी जाताना मी माझा मेन रस्ता आहे तिथून बघितलं तर अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी होतं. त्यानंतर मी म्हणलं आता ह्याच्यातून जाणं म्हणजे सगळे पुरुष मंडळी जात होते त्या रस्त्यानी, पण मला जायला जरा रिस्कच वाटलं, कारण खाली सगळे दगड आणि एखादा पाय असा बॅलन्स गेला तर पाण्यात पण पडणार. तर मी म्हणलं चला आता दुसऱ्या रस्त्याने, मग परत यू टर्न मारून लॉंग कटनी आम्हाला ऑफिसला म्हणजे ट्रेनला पोचावं लागलं. आणि त्यानंतर काय म्हणतात ना, कसं बसं तरी रस्त्याने जाताना बघा, आजची गंमत सांगते तुम्हाला. रस्त्या <laughs> म्हणजे एखादा म्हणजे आपल्यासारखे मध्यमवर्गीयच एकमेकांचं दुःख समजू शकतो. एक कारवाला आला, मी रस्त्याने चालले, गंमत बघा त्याची गंमत कारवाल्याची. हा, त्याला पण ना असं म्हणजे लाज नाही वाटली. मी छत्री घेऊन चालले, हातामध्ये बॅग आहे आणि वारा येतोय आणि छत्री अशी अशी हलते पा आणि सगळं रस्त्यामध्ये पाणीच किती. दुसरा जो यू टर्न घेतला तिथे पण भरपूर पाणी होतं आणि एका हातात छत्री आणि असं जोर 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 वारा चाललाय आणि मी आपली छत्री घेऊन एका हातात बॅग, खाली सगळं पायजमे वगैरे भिजलेत आणि चालले. द आणि तिथे पण बरचसं पाणी होतं. अगदी म्हणजे आधी एक गाडी गेली जोरात, तर ते पाणी असं पार क इथपर्यंत उडालं. तर मी म्हणलं जरा मागेच उभं राहूया आणि नं गाड्या जाऊ दे, मग आपण जाऊया. तर गाड्या गेल्यानंतर मी त्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात एक कार आली. आधी त्याने बघितलं कारवाल्याने की ही त्या पाण्याच्या ह्याच्यातून चालली आहे. तर असं झपकन गेला ना, सगळं पाणी माझ्या तिथपर्यंत उडालं. मला एवढा राग आला. त्यानंतर त्याच्या पाठोपाठच टॅक्स्या बघा, त्याच्या पाठोपाठच टॅक्सीवाले होते तीन चार. त्या बिचाऱ्यांनी त्यांचा गाडीचा स्पीड कमी केला आणि हळू गाडी नेली. म्हणजे बघा तो कारवाला किती माजुरी की त्यांनी गाडीचा स्पीड कमी केला नाही की एखादी लेडीज एवढ्या पावसा पाण्यात चालली आहे तर दिसतंय की पाणी उडतंय. आधीच्या दोन तीन गाड्या गेल्या त्यांनी पाणीच उडवलं, पण ह्याला पण ते दिसतंय लांबून की हा इथे पाणी आणि हे पाणी उडू शकतं. पण गरीब म्हणजे आपल्यासारखे मध्यमवर्गीय जे टॅक्सीवाले होते त्यांनी गाडीचा स्पीड कमी केला आणि हळू गेले माझ्या साईडून. आणि जो कारवाला होता ना त्यांनी फुल स्पीडमध्ये गाडी नेली आणि माझ्या अंगावर पूर्ण पाणी. मला आता पाणी ठेवून आंघोळ पण करायची आहे. पूर्ण इथपर्यंत त्या माणसाने मला पाणी उडवलं घाणीचं. पण असो, ज्याचे त्याचे कर्म. पण बघा माजुरी, पैसा किती माजुरी आणि गर्विष्ठ माणसाला बनवतो. एक दिवस असा येईल ना तो चिखलात पडून मग <laughs> असं बोलू नये, पण त्याच्या तोंडावर चिखल उडेल. पण त्याला दया नाही आली की बाबा मुलगी आपला रस्ता, म्हणजे अशी लोक आहेत समाजामध्ये. पैसा एवढा गर्व असतो ना पैसेवाल्याला. ते जे आपले हे टॅक्सीवाले बिचारे हळू हळूहळू गाडी घेऊन गेल्यानंतर त्यांनी स्पीड वाढवला. म्हणजे असे पण लोक समजदार आहेत. काय बोलणार ना. आणि तसेच कपडे घेऊन शेवटी मला ऑफिसमध्ये बसावं लागलं ते सगळं सुकेपर्यंत. आणि त्याच्यात ए सी, तुम्ही विचार करा, पूर्ण आपल्या ओले झालेले. बॅग पण माझी सुकली नाही. अशी गंमत झाली ना आज माझी बॅग, माझे आतले पेपर सगळे ओले झालेले आहेत. तर असा आजचा दिवस गेला. असो, ऊन वारा.
आज जितना खुश हूँ मैंने कभी नहीं देखा।
<laughs> पण शेतकऱ्यांच्या मेहनतीपुढे म्हणजे त्यांचं ते बघतो ना आम्ही शेतकऱ्यांचे कष्ट, मग असं वाटतं अरे आपलं हे कष्ट किती तुच्छ आहे, तुच्छ. पैसेवाल्याला लय लय माज. बोला, अजून कोण आहे का? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि असा आजचा दिवस होता, वादळी वाऱ्यासह पाऊस आणि भयंकर. तर आता बघूया थोड्या वेळाने मी न्यूज लावेल, न्यूजमध्ये काय अपडेट आहे.
ये कितना अच्छा है।
आ गया।
नोबिता, तुमने कितनी वादा किया था कि तुम्हारी सफाई करोगे।
अरे नहीं, क्या करूं मैं, क्या करूं, क्या करूं, क्या समझ गया।
तू दिले नाही सिद्धू, तांदूळ नाही दिले मला एक्स्ट्राचे.
अरे ते डस्टबिन ठेवलास का?
तुमसे कहा था ना इंसानों पर काम नहीं करता।
ठेवलं?
बदलो ना, बदल दो, बदल दो, प्लीज मुझे बदल दो, प्लीज मुझे बदल दो, प्लीज मुझे बदल दो, मम्मी आने से पहले बदल दो।
फेकून देशील कुठं ठेवशील घरात? ध्यानात ठेव, ध्यानात ठेव.
नोबिता, उठ जाओ, जल्दी करो। लेट हो गया। अरे नहीं, अरे नहीं, मुझे देर हो गई है।
नोबिता, तुम्हारा सूट तैयार है।
नोबिता, सुबह मैं अपने घर और घर में स्कूल जाता हूँ। मैंने अपना होमवर्क करना भूल गया। मैं टीचर से बात करनी है, जल्दी से जाता हूँ।
तुमच्याकडे कसं काय आज होते हाल हवाल पावसाचे, नक्कीच कमेंट करून सांगा.
हर सुबह बार बार ऐसा ही होता है।
गार डोंगराची हवन बैला सोसना गारवा.
कोई ऐसा गैजेट भी तो नहीं है।
बोला बोला बोला, कोण आहे लाईव्हला? आमचे स्वामी समर्थ.
जब भी तुम इस बटन को दो लोगों के बीच दबाते हो तो उनकी जिंदगी आपस में बदलकर एक दूसरे के जैसी हो जाती है।
क्या कमाल है।
हाँ,
दूसरों की जिंदगी जीने की
लाईक डन करा. आणि तुमच्याकडे कसा पावसाची आज वातावरण होतं नक्कीच कमेंट करून सांगा. म्हणजे पावसाचं काय हाल आहे तुमच्याकडे? आज भयंकर हालत झाली. म्हणजे दोन महिने असं वाटतच नव्हतं की पावसाळा आहे, पण ऑगस्ट महिन्याच्या शुक्रवारपासून भयंकर पाणी चालू झालंय. तर अशी माझी आज हालत झाली. असं पाणी उडवलं त्या कारवाल्याने ना, त्याला लाजच नाही आली जरा की लेडीज चालले बिचारा, आपण गाडीचा स्पीड जरा कमी करावा. असे माजुरी लोक असतात, पैशाचा माज, पैशाचा माज. त्याला वाटलं कारमध्ये बसलाय म्हणजे हवाई जहाजमध्ये बसलाय. असं झुपकन त्याने गाडी नेली, सगळं पाणीच पाणी अंगावरती.
मैं बाहर जाकर खड़ा होता हूँ। धुआं टीचर बन गया हूँ।
मला वाटलं स्पीड कमी करेल गाडीचा, कसला कमी करतोय तो, अजून स्पीडने येऊन गेला. कसला बेशरम माणूस आहे. पैशाचा माज.
हम आज बिल्कुल भी नहीं पहनेंगे।
मनात म्हणलं याच्या गाडीचा टायरच फुटावा ढुप. आणि बिचारी मागचे जे टॅक्सीवाले होते ते हळू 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 घेऊन गेले गाडी. म्हणजे कसं माणसाला माणुसकी राहिली नाही. हे घोर कलयुग आलंय, घोर कलयुग. माणसालाच माणसाची किंमत नाही. त्याला किती मजा वाटली अंगावर पाणी उडवायला, घाणीचं ते पण. त्याला लाज शरम वाटली अशी. भ- आपली आ- बहीण असती, आई असती, आपले कोण नातेवाईक असते, तर त्यांनी असं पाणी उडवलं असतं. म्हणजे दुसऱ्यांच्या आया बहिणींची रिस्पेक्ट करायला शिकवणारे एकच आपले म्हणजे श- शिवाजी महाराज. नाही तर बाकीचे सगळे कुत्री मांजर आहे.
ठीक है, बाय बाय।
गार डोंगराची हवान बैला सोसना गारवा. बोला लवकर बोला, माझं टाइम संपत आलाय.
कितनी अच्छी बात है, मुझे डर लगता है।
वादळी वारा वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस.
घेतलाय काय स्वतः?
तू तर दिलाच नाहीस मला.
Bye bye.
मी कामावर.
पावसाची गाणी कमेंट करून सांगा या वादळी वाऱ्यासकट.
नोबिता, तुम इधर आओ। ये सब क्या है नोबिता? तुमने तुम्हारे सबसे तेजी लाए और क्या नोबिता? आपको गलतफहमी हुई है, ये मेरा नहीं है। फिर से झूठ बोल रहे हो।
बोला बोला बोला.
ऐसा मत कहिए। मैं भी कहती अपना होमवर्क पूरा करो।
तुम लो,
अरे वाह, टेस्टी लग रहा है।
चला, घ्या काळजी, शुभरात्री, भेटू परत उद्याच्या लाईव्ह मध्ये.
तुम्हारा मन नहीं तो कोई बात नहीं।
जबरदस्त वारा, वादळी वारा आणि आमचे तांदूळ निवडून झालेत आणि आता आम्हाला जायचंय जेवण बनवायला.
अरे आप आ गए। अरे वाह, क्या हम इसे खाने वाले हैं?
विकास, विकास.
यार।
कहाँ जा रहे हो? मैंने कहा था ना।